दुचाकीचा कट लागल्याने शिवीगाळ केल्याचा संताप मनात ठेवून आरोपीने आधी मृतकाला यथेच्छ दारू पाजली, नंतर बेल्टसह बांबूने बेदम पिटाई करून हत्या करण्यात आलेली घटना माहुली पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचखेड गावात एक फेब्रुवारीला घडली होती. यात आरोपीला मात्र स्थानिक ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन प्रकरण उघडकीस आणले.
गेल्या एक फेब्रुवारीला माहुली ते मोर्शी रस्त्यावरील चिंचखेड गावातील प्रवाशी निवाऱ्यात dawargaon येथे राहणारा बावीस वर्षीय आकाश उर्फ बंडू तायडे याचा मृतदेह आढळून आला असल्यामुळे नातेवाईकांनी घातपाताची शंका व्यक्त करून पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. यात मृतकाच्या आईच्या सांगण्यावरून एकतीस जानेवारीला मृतक आकाश हा मित्रासोबत दुचाकीने बाहेर गेल्याचे सांगितले. यात मात्र मारेकरी कोण याचा थांगपत्ता न लागू शकल्याने पोलीस अधीक्षक विशाल आनंद याच्या आदेशाने पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात दोन पथक आरोपीच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने रवाना झाले. अशातच मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस पथकाने बेलोरा राहणारा बत्तीस वर्षीय आरोपी प्रणित भास्कर जवंजाळ याला ताब्यात घेतले. आरोपीची कसून चौकशी केली असता दुचाकीचा कट लागल्याने मृतकाने आरोपीला शिवीगाळ केली होती आणि तोच वचपा काढण्यासाठी दारू पिण्याच्या बहाण्याने मृतक आकाश तायडे याला दुचाकीवर बसवून नेले होते. त्याला दारू पाजून बेल्ट आणि काठीने मारून निघालो अशी माहिती पोलिसांना दिली. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकजकुमार कुमावत यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत जगदाळे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडेसह माहुली पोलीस निरीक्षक विष्णू पांडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपवार, पोलीस कर्मचारी बळवंत दाबने, पंकज फाटे, सचिन मिश्रा, रवींद्र बावने, भूषण पेठे, हर्षद घुसे यांनी केली.